बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका पुढील 4 महिन्यांच्या आत घेण्याचे महत्त्वपूर्ण निर्देश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी एका प्रकरणात सुनावणी करताना दिले. कोर्टाने ही निवडणूक 1994 ते 2022 पर्यंत ओबीसी आरक्षणाची जी स्थिती होती त्यानुसार घेण्याचे आदेश दिलेत. विशेषतः राज्य निवडणूक आयोगाला यासंबंधी 4 आठवड्यांच्या आत अधिसूचना जारी करण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे महाराष्ट्रातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा बार दिवाळीपूर्वी उडणार हे निश्चित झालं आहे. ओबीसी आरक्षणाच्या वादामुळे महाराष्ट्रात 2021 पासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती NK सिंह यांच्या खंडपीठापुढे मंगळवारी या प्रकरणी सुनावणी झाली. त्यात कोर्टाने या निवडणुका 4 महिन्यांच्या आत घेण्याचे निर्देश दिलेत. कोर्टाच्या आदेशानुसार ओबीसी समुदायाला 2022 पूर्वी असणारे आरक्षण कायम ठेवून 4 महिन्यांच्या आत ही निवडणूक घ्यावी लागेल. कोर्टाने आपल्या आदेशात काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 5 वर्षांपासून निवडणूक झाली नसल्याची बाब प्रामुख्याने अधोरेखित करण्यात आली आहे. त्यामुळे कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्यांच्या आत अधिसूचना काढण्याचे निर्देश दिलेत. ही निवडणूक बांटिया आयोगाच्या अहवालाला आव्हान देणाऱ्या याचिकांवरील निकालाच्या अधीन असतील, असंही कोर्टाने या प्रकरणी स्पष्ट केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना अनिश्चित काळासाठी वाऱ्यावर सोडता येणार नाही. वेळेवर निवडणुका हे तळागाळातील लोकशाहीचं सार आहे. त्यामुळे जिथे मुदत संपली आहे किंवा प्रशासन राजा आहे अशा सर्वच महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती आणि जिल्हा परिषदांची लवकरात लवकर निवडणुका घेण्यात याव्यात, असं निरीक्षणही कोर्टाने या प्रकरणी आपल्या आदेशात नोंदवलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेवर न घेणं हे लोकशाहीच्या मूळ तत्वांचा अवमान आहे. सद्यस्थितीत ग्रामपंचायत ते जिल्हा परिषदापर्यंतचे सर्वच प्रातिनिधिक संस्था केवळ अधिकाऱ्यांच्या ताब्यात असल्याचं चित्र आहे. हे अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची रखडलेली निवडणूक 2022च्या जुलैपूर्वी लागू असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या आधारे घेण्यात याव्यात. हा अंतिम आदेश नाही. बांटिया आयोगाच्या अहवालाला देण्यात आलेल्या आव्हान याचिकांवरील निर्णयानंतर या निवडणुकींच्या वैधतेवर फेरविचार होऊ शकतो, असंही कोर्टाने म्हटलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांच्यात वाद झाला असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओवरून आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीने देखील उद्धव ठाकरे गटावर टीका करण्यात येते. पुरंदर इथं विमानतळाच्या विस्तारीकरणासंदर्भात स्थानिकांनी विरोध केलाय. त्यामुळे या प्रकल्पग्रस्तांना भेटण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते पुरंदर इथं गेले होते. या दरम्यान हा वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. या व्हिडिओमध्ये सुषमा अंधारे आणि अंबादास दानवे हे दोघे एकमेकांना उद्देशून बोलत असल्याचं दिसून येत आहे. ज्या कामासाठी आले आधी ते काम करा असं सुषमा अंधारे अंबादास दानवे यांना सांगत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. या व्हिडिओमुळे आता सत्ताधारी पक्षाच्या हातात आयतं कोलीत मिळालंय.
सत्ताधारी शिवसेना पक्षाच्या वतीनं यावरून ठाकरे गटातील नेत्यांमधील मतभेद समोर आलं असल्याचं म्हटलं गेलंय. इतकंच नाही तर ठाकरे गटात महिला नेत्यांचा कसा अपमान केला जातो हे देखील उघड झालं असल्याचं शिवसेनेनं म्हटलंय. या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीनं उद्धव ठाकरे गटावर टीका करण्यात आली. एका पोस्टमध्ये शिवसेनेनं म्हटलं की पुरंदर विमानतळ प्रकल्पग्रस्तांच्या भेटीला गेलेले उबाठा नेते अंबादास दानवे आणि नेत्या सुषमा अंधारे यांच्यात जोरदार खटके उडाले. प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, समस्या जाणून घेण्याऐवजी या दोन नेत्यांचे आपापसातच टोमणे आणि वाद सुरू झाले. यावरून उबाठा गटातील नेत्यांमधील मतभेद समोर आलेच, परंतु उबाठा गटातील महिला नेत्यांचा कसा अपमान केला जातो हे देखील पुन्हा एकदा उघड झालं. यांची लढाई महाराष्ट्र हितासाठीच नाही तर वर्चस्वाची आणि श्रेयवादाची आहे हे आज स्पष्ट झालं.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम अतिरेकी हल्ल्यानंतर भारत पाकमधील तणाव वाढला आहे. या दोन्ही देशांमध्ये केव्हाही युद्ध पेटले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे केंद्र सरकारने खबरदारी म्हणून देशभरातील महत्त्वाच्या शहरात युद्धाचं मॉकड्रिल करण्याचा निर्णय घेतला आहे. या शहरांमध्ये महाराष्ट्रातील 16 ठिकाणांचा समावेश असून तिथे बुधवारी एकाच वेळी ही मॉकड्रिल होणार आहे. यासंबंधीच्या माहितीनुसार पाकिस्तानसोबतच्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने देशातील 244 शहरांमध्ये युद्धाची मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार दोन्ही देशांमधील तणाव वाढला किंवा युद्धाची स्थिती उद्भवली तर आपत्कालीन स्थितीत काय करावं यासंबंधीचे दिशानिर्देश जारी केलेत. त्यानुसार देशभरात 7 मे रोजी नागरी संरक्षण जिल्हे ठिकाणे म्हणून ओळखल्या जाणाऱ्याही ठिकाणी मॉकड्रिल घेतली जाणार आहे. देशपातळीवर घेण्यात येणाऱ्या मॉकड्रिलमध्ये महाराष्ट्रातील 16 ठिकाणांचा समावेश आहे. या ठिकाणांची 3 गटांमध्ये विभागणी करण्यात आली आहे. सर्वात पहिला गट हा अतिसंवेदनशील ठिकाणांचा आहे. यात देशाची आर्थिक राजधानी मुंबईसह लगतच्या उरण, तारापूर या 2 ठिकाणांचा समावेश आहे. दुसऱ्या गटात ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, धाटाव, मनमाड, सिन्नर, थळवैशेत, पिंपरी चिंचवड या ठिकाणांचा समावेश आहे. तर तिसऱ्या गटात छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणांचा समावेश आहे. या तिन्ही गटातील 16 ठिकाणांवर बुधवारी युद्धाची मॉकड्रिल केली जाईल. त्यामुळे तेथील प्रशासनाने त्याची जय्यत तयारी सुरू केली आहे. या मॉकड्रिल अंतर्गत हवाई हल्ल्यावेळी वाजवली जातात तसेच सायरन वाजवली जातील. तसेच अनेक शहरात वीज पुरवठा खंडित करून ब्लॅकआउट केलं जाईल. सायरन वाजताच नागरिकांना सुरक्षित आश्रयस्थळी धाव घ्यावी लागेल. स्थानिक प्रशासन, police, home guards, NCC, NSS, Nehru Yuva Kendra संघटना आणि शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थी या मॉकड्रिलमध्ये सहभागी होणार आहेत. यासंबंधी उपरोक्त सर्वच ठिकाणच्या प्रशासनाने योग्य ती पूर्वतयारी केली आहे. मॉकड्रिलमध्ये नेमकं काय काय होणार? हवाई हल्ल्याची पूर्वसूचना दिली जाणार. हल्ल्यावेळी सुरक्षित ठिकाणी लपून बसण्याचं प्रशिक्षण दिलं जाणार. रात्रीच्या वेळी शत्रूला महत्त्वाची ठिकाणे समजू नये यासाठी ब्लॅकआउट केलं जाणार. महत्त्वाचे कारखाने शत्रूला दिसू नयेत म्हणून योग्य ती उपाययोजना केली जाणार. सामान्य नागरिकांना बचाव कार्याचं प्रशिक्षण दिलं जाणार. घरात पाणी, अन्न, इंधनाचा साठा कसा करावा याचं महत्त्व सांगितलं जाणार. मॉकड्रिल वेळी कुठे वाजणार सायरन? प्रशासकीय भवन, सरकारी भवन, पोलीस मुख्यालय, अग्निशामक दल केंद्र मुख्यालय, लष्करी तळ, शहरातील मोठे बाजार, गर्दीची ठिकाणे सायरन वाजतात काय करावं आणि काय करू नये? सायरन वाजताच घाबरून जाऊ नका. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तातडीने सुरक्षित स्थळी आसरा घ्या. किमान 5 ते 10 मिनिटांच्या आत सुरक्षित स्थळ गाठा. मोकळ्या जागेपासून दूर राहा. रेडिओ, टीव्ही आणि शासकीय सतर्कतेच्या इशाऱ्यांवर लक्ष द्या. घरात किंवा एखाद्या सुरक्षित इमारतीत प्रवेश करा.
एखाद्या देशावर हल्ला झाल्यानंतर 24 तासांच्या आत बदला घेतला जातो. आता आमचा युद्ध सराव घेतला जातो, म्हणजे आमच्या हातात बंदूक देणार का, असा प्रश्न उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. ज्या पद्धतीनं थाळ्या वाजवल्या आणि टाळ्या वाजवल्या तसं आता युद्ध सरावात आणखी एक दिवस का घालवता? आता सैन्याचा युद्ध सराव सुरू आहे. सैन्य हे कायम सज्ज असलं पाहिजे. भारतीय सैन्य हे कायम सज्ज आहेच. मात्र आता आमचा प्रश्न संरक्षण मंत्री आणि देशाचे पंतप्रधानांना आहे की राष्ट्रपती ज्या तिन्ही सेना दलाच्या प्रमुख आहेत त्यांना हे माहिती आहेत का? आपण युद्ध करत आहोत हे त्यांना माहिती आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. भारत पाकिस्तानमधील युद्धाचा आर्थिकदृष्ट्या भारताला भविष्यात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. देश आणि जनता भारताच्या सुरक्षेसाठी आणि अभिमानासाठी कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार आहे. तुम्ही आहात म्हणून नाही, एका पक्षासाठी नाही, तर या देशासाठी आपण कायमच एक असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. मॉकड्रिल घ्यायचं असेल तर घेत राहा, मात्र तुम्ही काय करत आहात हे दाखवा, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. काश्मीरच्या प्रश्नावर सध्याच्या परिस्थितीत 2 दिवसीय संसदेचं अधिवेशन घेण्याची आमची मागणी आहे. काश्मीरच्या प्रश्नावर सध्याच्या परिस्थितीत 2 दिवसीय संसदेचं अधिवेशन तुम्ही घ्यायला हवं आणि सर्वांशी मनमोकळी चर्चा करायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीत होतं तसं नाही, आम्हाला उणे दुणे काढायचं नाही, आम्ही एखाद्या पक्षासोबत नाही, मात्र आम्ही सरकार आणि देशासोबत आहोत. हा देश आमचा देखील असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. या सर्व गोष्टींचा विचार करून एकदा काय ते होऊन जाऊ द्या, किती दिवस टांगती तलवार कायम ठेवणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पुढील काळात जी परिस्थिती निर्माण होईल त्यासाठी आतापासून या देशातील सर्व पक्षांना विश्वासात घेऊन काम करायला हवं, असा सल्ला देखील राऊत यांनी दिला. युद्ध करणं सोपं असतं, मात्र युद्धानंतरची परिस्थिती निर्माण होते तिचा सामना करणं अवघड असतं, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. मात्र हे सर्व करण्यापूर्वी देशाचे गृहमंत्री अपयशी गृहमंत्री आहेत, त्यांना पुढची परिस्थिती देखील सांभाळता येणार नाही, त्यामुळे त्यांचा राजीनामा द्यायला पाहिजे, अशी मागणी पुन्हा एकदा संजय राऊत यांनी केली आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानविरुद्ध केलेल्या वॉटर स्ट्राईकचा परिणाम दिसून येत आहे. भारताने बगिलहार धरणातून चिनाब नदीचं पाणी थांबवलं आहे. यानंतर सोमवारी पाकिस्तानमधील सियालकोटमध्ये चिनाब नदीची पाण्याची पातळी 15 फुटांपर्यंत घसरली. ही पातळी रविवारपेक्षा 7 फूट कमी आहे. चिनाब नदीच्या सततच्या आकुंचनामुळे पंजाबमधील 24 महत्त्वाच्या शहरातील 3 कोटींहून अधिक लोकांना 4 दिवसांनी पिण्याच्या पाण्यासाठी थांबावं लागू शकतं. पाकिस्तानातील फैसलाबाद आणि हाफिजाबाद सारख्या दाट लोकवस्ती असलेल्या शहरांमधील 80% लोकसंख्या पिण्याच्या पाण्यासाठी चिनाब नदीच्या पृष्ठभागावरील पाण्यावर अवलंबून आहे. पाकिस्तानच्या सिंधू जल प्राधिकरणाला भीती होती की भारताच्या या निर्णयामुळे खरीप पिकांसाठी 21% पाणी कमी होईल. पाकिस्तानी संसदेने याला युद्ध पुकारण्याचं कृत्य म्हटलं आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू पाणी करार स्थगित केला आहे. 19 सप्टेंबर 1960 रोजी भारत आणि पाकिस्तानमध्ये 6 नद्यांच्या पाणी वाटण्यासाठी सिंधू पाणी करार झाला. या करारानुसार भारताला 3 पूर्वेकडील नद्यांवर रावी, बियास आणि सतलज अधिकार मिळाले, तर पाकिस्तानला 3 पश्चिमेकडील नद्या सिंधू, झेलम आणि चिनाब वापरण्याची परवानगी देण्यात आली. पाकिस्तानची 80% शेती सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे. आता भारताने या नद्यांचं पाणी रोखल्यामुळे पाकिस्तानमधील पाणी संकट अधिकच वाढेल, तिथली आर्थिक परिस्थिती बिघडेल. याशिवाय पाकिस्तानातील अनेक धरणे आणि जलविद्युत प्रकल्पांमधून वीज निर्मिती करतो, त्यामध्ये पाण्याच्या कमतरतेमुळे वीज निर्मितीत घट होऊ शकते, ज्यामुळे आर्थिक आणि औद्योगिक क्रियाकलापांवर परिणाम होईल. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील गुन्हेगारांचा शोध सुरक्षा यंत्रणांनी तीव्र केला आहे. आतापर्यंत 2800हून अधिक लोकांची चौकशी करण्यात आली आहे आणि 180 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. दहशतवादी नेटवर्क आणि दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्यांचा नायनाट करण्यासाठी कारवाई सुरू करण्यात आली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार पाळत वाढवण्यात आली आहे. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्यांवर कडक कारवाई केली जात असल्याचं एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलं. तसेच काश्मीर प्रदेशात वाहनांची तपासणी तीव्र करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी चेकपॉईंटवर कडक तपासणी सुरू असते. स्लीपर सेल्स ओळखून कारवाई केली जात आहे. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दुर्गम भागात असलेले 60 ट्रेकिंग मार्ग आणि पर्यटन स्थळे तात्पुरती बंद करण्यात आली आहेत.
एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आता महायुतीत सहभागी झालाय. त्यामुळे भाजपला आमच्यासारख्या छोट्या पक्षांची गरज उरली नाही, असं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी मंगळवारी व्यक्त केलं. यावेळी त्यांनी राहुल गांधी यांनी कालच्या भेटीत आपल्याला सन्मानाची वागणूक दिल्याचंही प्रामुख्यानं अधोरेखित केलं. त्यामुळे जानकर यांची पावलं काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीच्या दिशेनं पडत असल्याचे संकेत मिळत आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी सोमवारी काँग्रेस नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी त्यांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती महोत्सवाचं निमंत्रण दिलं. सूत्रांच्या माहितीनुसार यावेळी दोन्ही नेत्यात बराच वेळ चर्चा झाली. त्यामुळे भाजपवर नाराज असणारे महादेव जानकर काँग्रेससोबत जाणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर स्वतः जानकर यांनी राहुल गांधी यांनी आपल्याला सन्मानाची वागणूक दिल्याचं सूचक विधान केलंय. महादेव जानकर म्हणाले, एकनाथ शिंदे आणि अजित पवार महायुतीत आल्यामुळे भाजपला आमच्यासारख्या छोट्या पक्षांची गरज उरली नाही, त्यामुळे त्यांनी दुसरा पर्याय निवडला पाहिजे असा विचार मी केला. काल राहुल गांधी यांनी मला त्यांच्या घरी बोलावलं, मला सन्मानाची वागणूक दिली. त्यांच्यासोबत जातीनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावर चर्चा झाली, त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर अखिलेश यादव यांच्याशीही माझी चर्चा झाली. लवकरच मी तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin, Sharad Pawar आणि तेजस्वी यादव यांचीही भेट घेणार आहे. ते पुढे म्हणाले, माझाही पक्ष आहे, माझ्या पक्षालाही इतर पक्षांसारखाच सन्मान मिळाला पाहिजे. भाजपनं आम्हाला विचारलं नाही, कारण अजित पवार आणि एकनाथ शिंदे माझ्यापेक्षा मोठे आहेत. मोठा पक्ष छोट्याला दाबतो याचा त्यांना अनुभव येईल. भाजपनं आमच्यासाठी आपली कवाडं बंद केली आहेत, आमची काही चूक नाही. महायुतीनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची ग्वाही दिली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आश्वासन पूर्ण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सद्यस्थितीत केंद्रात आणि राज्यात मातीपेक्षा जातीला फार महत्त्व आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांचं लग्न सोहळे थांबवून नेत्यांच्या पक्षप्रवेशाचे सोहळे जास्त रंगत आहेत, अशी टीका रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष तथा राज्याचे कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतेच काँग्रेस पक्ष फोडून त्यांच्या नेत्यांवर भाजपमध्ये आणण्याचं विधान केलं होतं. त्यांच्या या विधानावर राज्याच्या राजकीय वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया उमटत असताना सदाभाऊ खोत यांनी उपरोक्त विधान केलं आहे. त्यांनी एका कार्यक्रमात बोलताना दलबदलू नेत्यांवर प्रहार करताना म्हणाले, एखादा सरपंच किंवा गाव पातळीवर काम करणाऱ्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पक्षांतर केल्याचे क्वचितच दिसतं, पण याउलट सतत राजकारणात राहून सत्तेजवळ जाणारे लोक मोठ्या प्रमाणात पक्षांतर करताना दिसतात. त्यांचे जनतेलाही फारसं काही वाटत नाही, लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. सध्या केंद्रात आणि राज्यात मोठ्या प्रमाणात राजकीय नेते पक्षांतर करत आहेत. हे सर्वच नेते ठराविक आहेत, त्यांना राज्यातील शेतकऱ्यांचं काहीही देणं घेणं नाही. शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाहीत, त्यांच्या मुलांचे लग्न सोहळे थांबलेत आणि राजकीय नेत्यांच्या पक्षप्रवेशाचे सोहळे सुरू झालेत, याची मला खंत वाटते. काही नेते सरकार बदलल्यानंतर पक्षांतर करतात, त्यानंतर मतदारसंघाच्या विकासासाठी पक्ष बदलल्याचा कांगवा करतात. त्यांना आता विकास आठवत असेल तर 50 वर्षे सत्तेत असताना त्यांनी हजामती केल्या होत्या काय, असा परखड सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. सध्या केंद्रात आणि राज्यात मातीपेक्षा जातीला जास्त महत्त्व आलं आहे. राजकारणात ठराविक जातीचे नेते अलीकडे मोठ्या प्रमाणात उदयास येत आहेत. जी जात श्रेष्ठ त्या जातीचा नेता राजकीय पटलावर महत्त्वाचा आणि वजनदार मानला जात आहे. हे एक नवं राजकीय समीकरण तयार होऊ लागलं आहे. मातीतली माणसं व त्यांची वोट बँक तयार होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना आणि मातीला न्याय मिळणं अवघड होईल, असंही सदाभाऊ खोत यावेळी वस्तुस्थिती नमूद करताना म्हणाले.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या वर्षी 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर 2 महिन्यात त्यांची कन्या वैभवी देशमुख हिनं दुःखाचा डोंगर पेलत 12वीची परीक्षा दिली. आज 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून वैभवीनं 12वीच्या विज्ञान शाखेच्या परीक्षेत 85.33% गुण मिळवून यश संपादित केलंय. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैभवी देशमुख हिला फोन करून तिचं अभिनंदन केलं. यासोबतच देवेंद्र फडणवीस यांनी वैभवी देशमुखला पत्र सुद्धा लिहून 12वीच्या यशाबद्दल तिला शुभेच्छा दिल्या. अंबाजोगाईचे SDO Deepak Wajale यांनी वैभवी देशमुख हिला प्रत्यक्ष भेटून मुख्यमंत्र्यांचं पत्र दिलंय. अतिशय कठीण परिस्थितीला तोंड देत 12वीच्या परीक्षेत अतिशय चांगलं यश तू संपादन केलंस, तुझं अतिशय मनापासून अभिनंदन. मला याची जाणीव आहे की तुझ्या आजच्या या यशाचा तुझे वडील स्वर्गीय संतोष देशमुख यांना किती आनंद झाला असता, पण दुर्दैवानं ते आज आपल्यात नाहीत. पण तुझ्या पाठीवर कौतुकाची थाप आज संपूर्ण महाराष्ट्र देतोय. 85.33% गुण संपादन करून तू अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींसमोर आदर्श स्थापित केलायस. तुझं कौतुक करावं तितकं कमी आहे. तू अशीच प्रगती करीत राहावीस, भविष्यात यशाचे अनेक टप्पे गाठावेत यासाठी आमच्या शुभेच्छा सदैव सोबत आहेतच. तुझ्या या प्रवासात आमची भक्कम साथ आणि पाठिंबा सदैव सोबत असेल. भावी वाटचालीसाठी तुला अनेकानेक शुभेच्छा, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैभवी देशमुख हिला लिहिलेल्या पत्रात म्हटलंय.
दुसरीकडे ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट करत वैभवी देशमुख हिचं अभिनंदन केलंय. प्रचंड कटुतेचे अनुभव जरी तुझ्या वाट्याला आले असले तरी सुद्धा इथून पुढच्या आयुष्यात चांगुलपणाचा गोडवा तू जतन करशील, अशा शब्दात अंधारे यांनी वैभवीला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.